रेसर बाईक चोरी करणाऱ्या सराईत गुन्हेगारास अकोले तालुक्यातल्या राजूर पोलिसांनी अटक केली असून दहा रेसर बाईक जप्त करून दहा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. दिनांक पंधरा बारा दोन हजार तेवीस रोजी राजूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे शेंडी येथून अज्ञात इसमांनी अंदाजे दीड लाख रुपये किमतीची बुलेट चोरीला गेल्याबाबत तसेच दिनांक नऊ बारा दोन हजार तेवीस रोजी राजूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सतरा ऑब्लिक दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे राजूर येथून अंदाजे एक लाख तीस हजार रुपये किमतीची बुलेट मोटरसायकल चोरी गेल्याबाबत गुन्हे दाखल केले होते. संगमनेर विभागाचे पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ वाघचौरे यांनी सदर पोलीस स्टेशन हद्दीतील गुन्ह्याच्या गांभीर्य लक्षात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांना गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी आणि गुन्ह्यातील गेलेला माल मिळण्याबाबत आदेश केले होते. नमूद आदेशान्वये सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी घटनास्थळी भेट देऊन गुन्हा करण्याची कार्यपद्धती पाहून सदर ठिकाणच्या शेंडी गावातील आणि राजूर गावातील सीसीटीव्ही फुटेज आणि गोपनीय बातमीदारांना दिलेल्या खात्रीलायक माहितीनुसार गुन्ह्याचा तपास करण्याकरता पोलीस स्टाफसह दिनांक पंधरा दोन दोन हजार चोवीस रोजी घोटी तालुका इगतपुरी येथे रवाना होऊन सदर गुन्ह्यातील संशयित इसम नामे शंकर एकनाथ गांगड राहणार उभाडे तालुका इगतपुरी यास ताब्यात घेऊन त्यास गुन्ह्यातील गेलेल्या मालाबाबत सखोल चौकशी केली असता त्यानं राजूर आणि शेंडी येथील दोन बुलेट मोटरसायकल त्याच्या साथीदारांसोबत चोरी केल्याबाबत माहिती दिली. त्यावरून सदर गुन्ह्यातील दोन्ही बुलेट मोटरसायकल सदर आरोपी याच्या ताब्यातून जप्त करण्यात आल्या. याचबरोबर आरोपी यास अधिक विश्वासात घेऊन त्याच्याकडे इतर चोरी केलेल्या मोटरसायकलबाबत विचारपूस केली असता त्यानं इतर पोलीस स्टेशन हद्दीत मोटरसायकल चोरी केल्याबाबत माहिती दिली आहे. त्याच्या ताब्यातून सुमारे दहा रेसर मोटरसायकली एकूण दहा लाख ऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या कारवाईविषयी राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी अधिक सांगितलंय.
राजूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वाढत्या मोटरसायकल चोरीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक सो माननीय ॲडिशनल एस पी श्री अ, श्रीरामपूर आणि आमच्या विभागाचे एस डी पी ओ साहेब श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या हद्दीतील जे मोटरसायकलचे गुन्हे होते त्याचा तांत्रिक विश्लेषणाअंतर्गत आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतून एका इसमास ताब्यात घेतले होते. त्याच्याकडून सखोल चौकशी अंती राजूर पोलीस स्टेशन हद्दीतील शेंडी गाव आणि राजूर गावातील दोन बुलेट मोटरसायकल चोरीला गेल्या होत्या, त्या हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. तपासांती असे निष्पन्न झाले की सदरच्या आरोपीने नाशिक शहरातून तसेच शहापूर तालुक्यातून आणि भिवंडी तालुक्यातून बऱ्याच प्रमाणात मोटरसायकल चोरी केल्याचे निष्पन्न झाले. त्याच्याकडून तब्बल रेसर बाईक ज्या आहेत त्या दहा जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सात पल्सर आहेत, दोन बुलेट आहेत आणि एक यामा कंपाची यामा कंपनीची आर वन फाईव्ह गाडी आहे. संबंधित गाड्यांच्या संदर्भात सगळ्या पोलीस स्टेशनमध्ये, वेगवेगळ्या विविध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. यातील फरार आरोपितांचा आम्ही कसोशीने शोध घेत आहोत. आरोपीकडून दहा लाख ऐंशी हजार रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
आरोपी हा अ, शंकर एकनाथ गांगड, राहणार उबाडे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील रहिवासी आहे. पुढील गुन्ह्याचा सखोल तपास आम्ही स्वतः करीत आहोत. त्या अनुषंगाने अजून काही गाड्या चोरलेल्या आहेत काय याबाबत आम्ही सखोल तपास करीत आहोत.
बैठ एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी स्वप्नील काळे, अकोले.